लक्षवेधी क्रमांक बारा मी तुम्ही झोपड्यामधून फक्त किमान सिरियस घ्या नाश महोदय खऱ्या अर्थाने माझ्या जिल्ह्यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये खेडी उत्पादक शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात आहे आपलं आपलं सरकार खूप सकारात्मक सरकार आहे केळी उत्पादक शेतकऱ्यांना दोन हजार तेवीस चोवीस च्या केळी पीक विम्याच्या संदर्भामध्ये पाच तारखेला पाच एप्रिल पाच जुलैला कृषी मंत्र्यांनी जे उत्तर दिलं ते केळी पीक विम्याच्या संदर्भामध्ये दहा हजार अकरा हजार शेतकरी जे त्याच्यामध्ये त्यांनी त्याच्यामध्ये रिजेक्ट केलेले होते आणि आम्ही सरकारकडे मान्य मुख्यमंत्र्यांकडे मान्य उपमुख्यमंत्र्यांकडे ज्या दिवशी निवेदन दिलं त्या दिवशी त्यांनी प्रॅक्टिकली खाली कलेक्टर ऑफिस जाऊन त्या लोकांनी तशा पद्धती विम्याचे विम्याचे त्या ठिकाणी जाऊन सर्वेक्षण करण्याच्या संदर्भामध्ये तिथे आदेश केला आणि आदेश केल्यावर कलेक्टरांनी या है लोकांच्या समितीने सहा हजार सहाशे शहाऐंशी लोकांना तिथे त्यांनी लो। पात्र दिलं तर परवा मंत्री महोदयांनी उत्तर देताना सांगितलं की जागेवर केडी नाहीये जागेवर खूप मोठ्या प्रमाणात केडी असेल आता माझ्या मतदारसंघावर तांदलवाडी असेल बलवाडी असेल किंवा तो सगळा परिसर असेल सगळीकडे मोठ्या प्रमाणात केडी आहे त्या गावात दोन दोन तीन तीन लोक लाभार्थी आहे आपण इतके घेऊन आज याची शोकांती काय की आपण या संदर्भात इतक्या संवेदनशील झाले का इतक्या का की त्या केळी उत्पादक शेतकरी लावल्यावर बारमाही रोजगार देणारा तो केळी उत्पादक शेतकरी आज आपल्याकडे याचना करतोय आणि सरकार दुर्लक्ष करत आहे खरे अर्थान तर ऐका सर ऐकाय हा महत्वाचा जळगाव जिल्ह्यामध्ये आंदोलन आहे व्यापक पद्धतीने आंदोलन चाललंय लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला फिरणं मुश्किल झालंय आपण सरकारच्या माध्यमातून या लोकांना जर न्याय देणार नसू तर मला असं वाटतं लोकांनी या तात्काळच्या संदर्भात निर्णय घेतला पाहिजे समिती जागेवर गेली त्यांनी सांगितलं केडी लागली आहे तरी मंत्री महोदयाने अशा पद्धतीचा निर्णय घेतल्यामुळे आपण सकारात्मक निर्णय घेतला पाहिजे दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा या एप्रिल आणि मे महिन्यामध्ये अति टेम्परेचरमध्ये तिथल्या काळामध्ये तिथे जळगाव जिल्ह्यामध्ये शहाऐंशी मंडळ असताना फक्त चोपन्न मंडळ ग्राहक धरले गेले अहो कलेक्टर साहेबांनी तिथे एक आदेश काढला की करा कलेक्टर साहेबांनी सत्तेचाळीस डिग्री असल्यामुळे आपल्याकडे तिथे सेल्सिअसी कायदा लागू केला एकशे चौवेचाळीस दारा लागू केली सत्तेचाळीस डिग्री मध्ये माणसं मरताय डोरा मरता गुरा आहे आणि तिथे आमच्याकडे तुम्ही टेम्परेचर काय आहे तर त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस आहे माझी विनंती अशी आहे की जे मंडळ उघडले गेले ते मंडळ त्यात घेतले पाहिजे माझ्या मतदारसंघातलं घोडसगाव अंतुर्ली करंजी आणि संधाने सदस्य चंद्रकांत पाटील साहेबांनी जे मुद्दे उपस्थित केले त्या संदर्भामध्ये आजच माननीय कृषी मंत्र्यांबरोबर चर्चा केली जाईल आणि सन्मान्य सदस्यांची स्वतंत्र बैठक या विषयावर कृषी मंत्र्यांना आयोजित करण्याची विनंती केली जाईल लक्षवेधी